बसले. मी खूप मला जसं माहिती पडलं की इथं पारायण आहे, आमच्या मुलींना सांगितलं की तुझं नाव गेलंय. मला स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर मला माझं होतं म्हणून मला खूप आनंद झाला. मी म्हणत होते की मी तर नव्हती, मी तिकडे बाहेर होती. म्हणलं खूप महाराजांची माझी खूप इच्छा होती माझ्या आधीपासून गुरुचरित्राचं पारायण भेटावं. तर महाराजांनी बोलवलं तर मला कधी व्यत्यय येऊ नये, पारायण पूर्ण माझं व्यवस्थित व्हावं असं मनात मी आपली सारखी म्हणायची. आतापर्यंत तर काय व्यत्यय नाही. आणि मला पण डायबिटीस, बीपीची गोळी खायला लागते, सकाळी थायरॉइडची. मला वाटायचं काय होतं काय माहीत, पण मी काहीच मला प्रॉब्लेम झाला नाही, झाला नाही ते नाही. पण खरं अन दुसरं एक अनुभव सांगायचं म्हणजे महाराज मला पारायणातून सगळीकडे असे फिरलेले दिसतात आणि मधून असे फेऱ्या मारलेले दिसतात. मला खूप सुगंध, सुंदर असा सुगंध किती वेळा असा आलाय की महाराज असे आलेत असं मला भास होत. तर मी बघायची अगरबत्ती वगैरे आहे का, की खरंच महाराज आले तिथं. तर मी किती वेळा बघितलं, तसं जेव्हा झालं तेव्हा तर अगरबत्तीचं पण असं हे नव्हतं तिथं. म्हणून मला खूप आनंद आज मनात वाटतोय की खरंच महाराज या जागेवरती अस्तित्व आहे आणि आपलं हे सगळं व्यवस्थित पार पडलं असे इच्छा केली महाराजांनी. माझं गाव गादेवाडी. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बघा, किती प्रचंड अनुभव आहेत. महाराजांचं अस्तित्व पाहिलं, महाराजांचं अस्तित्व पाहिलं, सेवेकरी सांगतात. आता आम्ही सांगणं वाटणार दादा काहीतरी बोलतात काय, तर ठीक आहे, असू द्या. आता ताईंचा अनुभव ऐकू आपण दोन मिनिटं.
श्री स्वामी समर्थ. माझा इतका अनुभव आहे, मला किती दिवस झालं सांगायचं होतं पण मला वेगच आला, वेळ नव्हता, पण आता आलाय, मी ती सांगते. माझी मुलगी इतकी आजारी होती, कोणी सुद्धा सांगितलं नव्हतं, कारण झोरे डॉक्टरनं सुद्धा सांगितलेलं की असं तुम्ही निमे वाटत नेलं तर मुलीला झटका येईल, घरी नेलं तर अटॅक येईल असं सांगितलं होतं. पण आम्हाला इतकंही झालं, पुसेगावचे सावकर डॉक्टर होते, ते काय म्हणले, ताई घाबरू नका, तुमच्या मुलीला काही होणार नाही, तुम्ही फक्त मुलगी माझ्या दवाखान्यात घेऊन या, तुम्ही कोरेगावमधनं निघा. तर म्हणलं डॉक्टर खरंच आता यायला आमच्याकडे एकही रुपया नाही, पण आम्हाला असं स्वामींनी दर्शन दिलं की तुम्ही स्टँडवर या, तुम्हाला एक गाडी सातारवरून येते, त्या गाडीत बसून या. तिथनं आम्ही आलो गाडीत बसून, आम्हाला नेमके सावकर डॉक्टरांच्या दवाखान्यापर्यंत पोहोचवलं. तिथं गेल्यावर आमचे धीर म्हणले घरी जातो मी, डब्बा घेऊन येतो वहिनी, तुम्ही थांबायचं. तरी माझी मुलगी पूर्ण तिचं डोकं सुजलेले होते की डॉक्टरांची सुद्धा भीती वाटत होती मला.
पण एवढा असा अनुभव आहे की मला सकाळना सातारला शिबिरला जायचं होतं, कारण आमच्याकडे एवढे पैसे नाही. म्हणून ते सातार शिबिरला जाताना की डॉक्टर म्हणले, जावा तुम्ही, घाबरू नका ताई, तिथे सगळे डॉक्टर चांगले आहेत, तुमच्या मुलीला एकही त्रास होणार नाही. तिथं मी इष्टीत बसताना भीती वाटत होती की माझी मुलगी चांगली होईल का नाही म्हणून. तिथनं गेल्यावर डॉक्टर म्हणले, आणा तुम्ही शिबिरला. गेलो आम्ही तिथं, कुठे जायचं होतं ते सुद्धा लक्षात येत नव्हते. अकरा नंबरला तिथं चांगले लहान मुलांचे होते. आणि तिथे गेल्यावर डॉक्टर म्हणून तिला सुई लागत नव्हते, कारण पूर आर सुजली होती, कारण तिला कुठं म्हणजे जागाच राहिला नव्हता. ते डॉक्टर म्हणले दोन दिवस थांबायला लागेल, सूज कमी आल्याशिवाय तिला सुई लागू शकत नाही कुठं. एवढं गेल्या म्हणलं की सांगते ताऊ काय असे डॉक्टर म्हणते तिला असं होईल तसं, भिवू नका. इष्टीत बसलेले माझ्या शेजारी आजोबा होते, ते म्हणले बाळा रडतीस का? तर मी म्हणलं, तर ते आजोबा म्हणले भिवू नको, स्वामी महाराज आहेत तुझ्या पाठीशी. एवढे म्हणले, गाडीत न उतारले की स्वामी मला कुठे दिसले नाही. इतकेही झाले, मी बघत होते पण मला दिसलेच नाही परत. ते म्हणायचे चला गाडीवर बसा, लवकर जायचे दवाखान्यात आपल्याला. एवढे म्हणजे हे झालं. तिथनं पुढं मी स्वामींची सेवा करत होते. माझ्या मायाचं म्हणजे भाव आणि आई दोघेच आहेत. त्यांनी काय केलं, गाडीवर बसून निघालेले घरी. ती त्यांना असं म्हणजे गाडी गज होते सगळे भरलेले, टोकाच्या गजानं उचलून माझ्या भावाला टपावर आपटवलं आणि टपावरनं खाली. ते डोळे पांढरे पडले होते. ती पाक म्हणला माझा जीव वर चाललेला ताई. आणि मी काय करत होती, स्वामींची सेवा करत होते घरी, आरती चालली होती. माझ्या बहिणीचा फोन येऊ का नको की असं असं झालंय म्हणून, तर ही मला माहित नव्हतं. नंतर माझं झाल्यावर स्वामींची सगळी सेवा उठली आणि बाहेर गेले. तर मग मुलगी माझी म्हणली की मम्मी फोन आलाय मावशीचा. ती सांगत होती की असं असं भावाचं झालंय, आई तर चाकाच्या खाली होती, कुणालाही माहित नव्हतं. एवढंही झालं, माझा भाऊ म्हणून मला असं दिसेल का नाही डोळ्यासमोर माहित नव्हतं. फक्त त्याचं शर्ट म्हणेल कोणी सुद्धा म्हणलं नसतं, एवढे चिंदडे झालते. इतकं घासून गेलं. डॉक्टर म्हणले तुझं नशीब म्हणून तू वाचला. एवढं म्हणजे अनुभव आहे. माझी मुलगी मोठी, ती पण अशीच होती. एक हातगुणची मुलगी पुसेगावमध्ये ही झाले होते एक्सपायर, आणि तिला दवाखान्यात गेलो आणि तिला सांगितलं डॉक्टरनं की ताप तिचा निवल का नाही माहित नाही. एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा ताप वाढायचा. नळाखाली तिला पाणी सावक डॉक्टरनी उभा केली होती का तर तिचा ताप निवल्याशिवाय आपल्याला कुठं जाता येणार नाही. एक हृदय तिचं पूर्ण बंद होतं. आम्ही दादांना फोन केलेला की दादा असं असं सांगितलंय, काय करायचं. दादा म्हणले श्री स्वामी समर्थांचा जप करा. तिथनं जप करत होतो आम्ही आणि अर्ध्या तासात म्हणलं आपण फिरून येऊया बाहेरनं. मग माझ्या मोठ्या मुलीला आणि माझे मिस्टर आम्ही गेलो बाहेर. तर आमची मुलगी म्हणली, पप्पा आपण निढळला जायचं का स्वामींना? तर ती म्हणलं, बाळा तुझा ताप निवल का? तर ती म्हणलं चला. आम्ही आलो इथं पुसेगाव निढळमध्ये. आतमध्ये आल्यावर ती अर्ध्या तासात बाहेर पाठीमागे जाऊन खेळायला लागले तिथं. आणि गलांडे काका म्हणले तुम्ही औषध द्या आणि बसा. एवढंही झालं तर ती म्हणली मला खायचंय काय तर. ही म्हणलं चल तुला घरी सोडतो. आम्हाला येताना.